मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आता शेवटच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आनंदी हे घर सोडून निघून जाण्याचा प्रयत्न करते. आता तिला घरी थांबवण्यासाठी सुखदाने आता एक मोठं प्लॅनिंग केलेलं आहे. सार्थकच्या मनात आनंदीबद्दल किती प्रेम आहे हे जाणून घेण्यासाठी सुखदाने एक षडयंत्र रचलेलं होतं. ती एका वेगळ्याच मुलीला आनंदी म्हणून उभं करते आणि तिच्या तिला नको नको ते बोलते. तेव्हा सार्थकला असं वाटत असतं की सुखदा आनंदीलाच नको नको ते बोलत आहे आणि तेव्हा तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा आनंदीवर मनापासून प्रेम आहे हे तो सांगत असतो. तेव्हा सुखदाला कळतं की आता सार्थकचं आनंदीवर प्रेम आहे, आता आनंदीचं सुद्धा तितकंच सार्थकवर प्रेम आहे का हे तिला जाणून घ्यायचं असतं. आपल्याला हे माहीत आहे की ही मालिका आता शेवटच्या टप्प्यावर येऊन पोहोचलेली आहे आणि लवकरच ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यामुळे त्या शेवटच्या टप्प्यात आपण पाहणार आहोत की सुखदा हे आनंदीच्या मनात काय आहे जाणून घेण्यासाठी त्या आनंदीला मुद्दामून त्या घरातून जायला सांगते. तेव्हा सार्थक हा सुखदाला समजवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा सुखदा सार्थकला म्हणते, नाही सार्थक, आनंदीला जर थांबायचं असेल ना ती स्वतःच थांबेल, परंतु तिने मला स्वतः सांगितलं आहे की तिला आता तुझ्यात काहीच इंटरेस्ट नाही, ही एकदा या घरून गेली ना मग आपण दोघं लग्न करूया, असं ती सार्थकला म्हणत असते. मात्र सार्थकला सुखदाचे बोलणे काही कळत नाही. खरं तर सुखदाला जाणून घ्यायचं असतं आनंदीचं आताही सार्थकवर प्रेम आहे की नाही. त्यामुळे सुखदा मुद्दामून आनंदीला त्या घरातून हकलवून लावण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आनंदी ही घर सोडून निघून जाण्याचा प्रयत्न करते, परंतु आनंदी असं करू शकणार नाही, कारण तिचं सार्थकवर खूप प्रेम आहे. आता सार्थक व इतर सगळ्यांसमोर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतरही आनंदी आता का म्हणून त्या घरातून जाणार. त्यामुळे आनंदी घरातून जात असताना अचानक तिचा पाय तिथेच थांबतो आणि ती परत सार्थकच्या जवळ जाते आणि त्याला गळे मिळते आणि अशा प्रकारे या मालिकेचा शेवट होताना आपल्याला दिसणार आहे. फायनली सार्थक आणि आनंदी हे कायमचे एकत्र रूपात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. भेटूया परत.